नमस्कार मित्रांनो, तर आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की घमघमाट कंपनीचे मॅनेजर शुभांगीच्या घरी आलेले असतात. स्वीटी, शमिका त्यांना घरात घेऊन येतात. सगळेजण गप्पा मारत असतात. शुभांगी स्वतःची ओळख करून देते, स्वतःच्या कंपनीची थोडक्यात ओळख करून देते. घमघमाट कंपनीचे मॅनेजर म्हणतात, आम्हाला तुमच्या काही रेसिपीज लागतील. स्वीटी विचारते, तुम्हाला जर आम्ही आमच्या रेसिपीज दिल्या तर आम्ही काय करणार? म्हणजे आमच्या रेसिपीजचे सगळे कॉपीराईट्स तुमच्याकडे येतील, मग आमचं कसं होणार? तो मॅनेजर म्हणतो, हे बघा, मी तुम्हाला मेन मुद्द्याचंच सांगतो. मी इकडे आलोय ती तुमची कंपनी विकत घेण्यासाठी. तुमची कंपनी आम्हाला टेक ओव्हर करायची आहे. शुभांगी हे ऐकून एकदम हादरते. तर इकडे मकरंद नारडाच्या ऑफिसमध्ये येतो आणि तो घमंडेंना म्हणतो, घमंडे हे काय लावलंय तुम्ही? तुम्ही माझ्यासोबत कोणता गेम तर करत नाहीये ना? नाही, मी जेव्हा जेव्हा मिडल ईस्टला जाण्याचा विषय काढतो तेव्हाच हे सगळं कसं काय होतं? आणि मागच्या वेळेस ऑडिटर्स आले होते ना, ऑडिट झालं होतं ना, मग हे अचानक सगळं काय आहे? घमंडे म्हणतो, मकरंद जरा शांत व्हा तुम्ही, होईल सगळं ठीक. मकरंद म्हणतो, घमंडे मी तुम्हाला सरळ सरळ विचारतोय, तुम्ही माझ्याशी गेम खेळताय का? नेहमी मी मिडल ईस्टचा विषय काढला की तुम्ही काहीतरी पिल्लू माझ्या मागे सोडता. घमंडे म्हणतो, अहो कसं आहे ना मकरंद साहेब, आपण इयरली बेसिसवरती ऑडिट करतो. तीन लेवलवर ऑडिट्स होत असतात. पहिली एक लेवल झाली आहे, आता अजून दोन बाकी आहेत. आता हे सेकंड लेवलचं ऑडिट झालं की त्याचे फाइंडिंग्स येतील आणि त्याच्यानंतर थर्ड लेवलचं होईल. मकरंद म्हणतो, म्हणजे एकंदर तुम्हाला असं म्हणायचं आहे की या सगळ्याचा पुन्हा एकदा तपास होणार, हो ना? घमंडे म्हणतो, हो, पण थोडं डिटेलमध्ये. मकरंद म्हणतो, म्हणजे याचा अर्थ हे ऑडिट माझ्यासाठी डेंजर असेल, हो ना? घमंडे म्हणतो, अहो मॅडम आहेत ना, त्या सगळं बघून घेतील, तुम्ही का काळजी करताय? मकरंद म्हणतो, तुम्ही म्हणाला होतात ना काही होणार नाही, काळजी करू नका, आणि आता तुम्हीच म्हणताय मी काही करू शकत नाही म्हणून. घमंडे म्हणतो, हे बघा, जे खरं आहे ते मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही काही काळजी करू नका हो, मॅडम आहेत ना, मॅडम सगळं सांभाळून घेतील. आता या फाईल्स आहेत ना, त्या मला मॅडमकडे घेऊन जायचेत, त्या घेऊन जातो, नंतर मी तुमच्याशी बोलतो, तोपर्यंत तुम्ही शांत व्हा. घमंडे निघून जात असतो. मकरंद खूपच चिडलेला असतो. तर इकडे शुभांगी त्या मॅनेजरला म्हणते, म्हणजे तुम्ही इथे हे सांगायला आलात की तुम्ही माझी कंपनी विकत घ्यायला आलात? मॅनेजर म्हणतो, हो, मी तेच सांगायला इथे आलोय, पण हो, हे सगळं जे होईल ते लिगली होईल. यशवंत विचारतो, पण हे सगळं केल्याने आम्हाला काय मिळणार? अहो शुभाने हे मोठ्या कष्टाने उभं केलंय सगळं. मॅनेजर म्हणतात, हो, त्यांनी कष्टानेच हे सगळं उभं केलंय, आणि मी तुम्हाला जे डील देणार आहे ना ते डील आधी तुम्ही बघा, तुम्हाला आवडलं तरच तुम्ही पुढे जा. आम्ही ठरवलंय की आम्ही तुम्हाला एक रक्कम देऊ या कंपनीसाठी. तो मॅनेजर एक फाईल देतो आणि शुभांगीला म्हणतो, हे पेपर्स वाचून घ्या तुम्ही आणि तुमच्या वकिलांशी कन्सल्ट करून एकदा चेक करून घ्या, आणि तुम्हाला जर काही क्लिअरिटी हवी असेल तर डायरेक्ट आमच्याशी पण बोलू शकता.
शुभांगी म्हणते, तुमचे खूप आभार, तुम्ही हे प्रपोजल घेऊन माझ्याकडे आलात, पण मी तुम्हाला लगेच उत्तर नाही देऊ शकत. मला माझ्या घरच्यांशी, माझ्या टीमशी बोलावं लागेल. तो मॅनेजर म्हणतो, हो तुम्ही हवा तेवढा वेळ घ्या, आणि काय ना, मी तुम्हाला देण्यासाठी एक चेकसुद्धा माझ्यासोबत आणलाय. आता तुम्ही चर्चाच करणार आहात म्हटल्यावरती तुम्हाला मिळणारी रक्कम किती आहे हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. तुमच्या कंपनीच्या बदल्यात आम्ही तुम्हाला साडेसात कोटी रुपये देणार आहोत. शुभांगी म्हणते, आम्हाला निर्णय घ्यायला थोडा वेळ द्या. तो मॅनेजर म्हणतो, हरकत नाही, तुम्ही किती हवा तेवढा वेळ घ्या. थोड्या वेळाने शुभांगी यशवंत, स्वीटी आणि शमिकासोबत रूममध्ये जातात. यशवंत म्हणतो, शुभांगी हे पेपर्स मी वकिलांकडे फोटो काढून पाठवले होते, ते पेपर्स ओके आहेत म्हणालेत. शुभांगी विचारते, मग आता काय करायचं, या पेपरवरती सह्या करायच्या का? शमिका म्हणते, आपल्यासाठी ही खूप चांगली संधी चालून आली आहे, म्हणजे यांनी पैसे दिले की आपण नारडा मॅडमला पैसे लगेच परत देऊन टाकू शकू. यशवंत म्हणतो, हो मला पण तसंच वाटतंय. स्वीटी म्हणते, मला पण काही प्रॉब्लेम नाही. शुभांगी म्हणते, समीरला विचारायला हवं, तो इथे नाहीये ना. यशवंत म्हणतो, अगं मी त्याला फोन केला होता पण तो फोनच उचलत नाहीये आणि मला नाही वाटत त्याला काही ऑब्जेक्शन असेल. शुभांगी म्हणते, तरीही आपण एकदा समीरला विचारून घेऊ, कारण आपल्या कंपनीसाठी त्याने जास्त मेहनत घेतली आहे. यशवंत म्हणतो, हे बघ शुभा, नारडाचे पैसे भरणं हा एकमेव उद्देश होता आणि तो तो साध्य झालाय ना. साडेसात कोटींपैकी पन्नास लाख रुपये जर आपण नारडाला दिले तर बाकी आपल्या हातामध्ये थोडेफार पैसे उरतीलच ना, आणि मग समीर काय कुठलाही बिझनेस करू शकेल. शुभांगी म्हणते, तरी मला असं वाटतंय की एकदा समीरला विचारायला हवं. यशवंत म्हणतो, अगं तू प्रॅक्टिकली विचार कर, अगं विचार कर ना, नारडाचे पैसे द्यायला किती दिवस उरलेत आणि जेवढे पैसे द्यायचे आहेत त्यापैकी किती जमा झालेत आपल्याकडे, आणि मुदत संपेपर्यंत आपल्याकडे पैसे तरी येतील का? शुभांगी, अगं तुझी इच्छा होती ना बोरथरचं घर सोडवायची, मग मी तर असं म्हणेन ना की तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठीच देवाने ही संधी आपल्या दारापर्यंत आणली आहे. अगं साडेसात कोटी रुपये आहेत ते, एवढी तेवढीशी रक्कम नाही आहे. शमिका, स्वीटी, यशवंत शुभांगीला म्हणत असतात की ही ऑफर ॲक्सेप्ट करावी आणि कॉन्ट्रॅक्ट पेपरवरती सह्या कराव्या. शुभांगी थोडा विचार करते. तर थोड्या वेळाने ते सगळे बाहेर येतात. मॅनेजर तिथेच बसलेले असतात. मॅनेजर विचारतात, मग मॅडम तुम्हाला हे प्रपोजल मान्य आहे का? शुभांगी म्हणते, हो आमचा निर्णय झालाय, ही ऑफर आम्ही एक्सेप्ट करतोय. स्वीटी म्हणते, पण आम्हाला एक विचारायचं होतं, तुम्ही आमच्या कंपनी टेक ओव्हर केल्यानंतर आमच्या कंपनीचं नाव राहणार आहे की नाही? तो मॅनेजर म्हणतो, नाही, तुमच्या कंपनीचं नाव नाही राहणार, पण तुमच्या ज्या रेसिपीज आहेत त्यांना तुमचं नाव राहील. म्हणजे शुभा फ्राय इडली, शुभा थालीपीठ, जे जे पदार्थ तुमचे फेमस आहेत त्या त्या पदार्थांना तुमचं नाव लागेल. सगळ्यांना ही आयडिया आवडते. मॅनेजर विचारतो, आता लीगल फॉर्मॅलिटीज पूर्ण करायच्या का?
शुभांगी म्हणते हो. तो मॅनेजर शुभांगीला सह्या करायला सांगतो. शुभांगी सह्या करण्याआधी म्हणते, मला एक बोलायचं आहे, म्हणजे जे माझे पार्टनर्स आहेत, म्हणजे त्या कंपनीमध्ये काम करणाऱ्या बायका, त्यांना तुम्ही कामावरून काढू नका. तो मॅनेजर म्हणतो, हे तर सोन्याहून पिवळं होईल, कारण ज्या बायका तुमच्या इथे काम करतात त्यांना तर रेसिपीज माहितीच असतील. शिवाय तुमचे जे या पार्टनर आहेत म्हणजे तुमची सून, ही शमिका, त्यांना जर कंपनी जॉईन करायची असेल तर तेही आम्हाला चालेल. सगळ्यांना ही आयडिया आवडते आणि शुभांगी फाईलवर सह्या करते. तो माणूस फाईल चेक करतो आणि शुभांगीला म्हणतो, मॅम अजून एक काम होतं, म्हणजे आमच्या कंपनीत जेव्हा कधी गरज लागेल तुमची त्यावेळेस आम्ही तुम्हाला फूड एक्सपर्ट म्हणून बोलवू आणि त्या बदल्यात आम्ही तुम्हाला फीसुद्धा देऊ. शुभांगी ठीक आहे म्हणते. तो मॅनेजर शुभांगीला साडेसात कोटी रुपयांचा चेक देतो. शुभांगी thank you म्हणते, तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तो मॅनेजर पुढे म्हणतो, आमच्या कंपनीचा फूड एक्सपर्टचा एक पॅनल आहे आणि त्या पॅनलवरती आम्हाला शुभा मॅडम हव्यात आणि त्याची आम्ही फीसुद्धा तुम्हाला देऊ. आणि हो, तुमच्या सगळ्या बायकांना आमच्या ऑफिसमध्ये येऊन भेटायला सांगा, पुढचं सगळं आम्ही बघू. शुभांगी म्हणते चालेल. तो मॅनेजर तिथून निघतो. सगळे खूप खुश होतात आणि स्वीटी, शमिका शुभांगीला मिठी मारतात. तर थोड्या वेळाने यशवंत, शुभांगी नारडाच्या ऑफिसमध्ये जातात. दुर्गा म्हणते, काय आहे हे यशवंत, शुभांगी, तुम्ही किल्लेदार असे कसे सारखे काय उठसूट माझ्या ऑफिसमध्ये येता आणि तेही अपॉइंटमेंट न घेता? शुभांगी म्हणते, मॅडम आज कारणच तसं होतं म्हणून आम्ही इथे आलो. दुर्गा म्हणते, बोला काय काम आहे तुमचं? अच्छा मला आत्ता कळलं तुम्ही इथे का आलाय ते. घराची मुदत वाढवून हवी आहे ना तुम्हाला? पण हो, तसं जर हवं असेल ना तर मुदत वाढ होणार नाही, ते जमणार नाही. शुभांगी म्हणते, नाही नाही, त्याची अजिबात गरज नाही आहे. तुम्ही इतके दिवस आमच्यासाठी थांबलात ना, हेच तुमचे खूप आभार झाले. पण आता मात्र आम्हाला अजिबात वेळ वाया घालवायचा नाही आहे. शुभांगी दुर्गाला चेक देते. शुभांगी म्हणते, दुर्गा मॅडम तुम्ही माझ्यासोबत ही डील केली त्यासाठी मी आयुष्यभर तुमची ऋणी राहील. नारडा तो त्रेपन्न लाखांचा चेक बघते आणि तिच्या पायाखालची जमीन सरकते. दुर्गा म्हणते, काय त्रेपन्न लाख म्हणजे तुम्ही सगळे पैसे? शुभांगी म्हणते, हो आम्ही सगळे पैसे चुकते केले. दुर्गा विचारते, अहो कुठून आणले एवढे पैसे? राहतं घर विकलं का काय? एक मिनिट, तुम्ही जर तसं केलं असेल ना तर तुम्ही फार चुकीचं केले, कारण त्या घराची बोली आधी तुम्ही माझ्यासोबत केली होती. यशवंत म्हणतो, नाही आम्ही राहतं घर काही विकलं नाहीये, ते तसंच आहे. दुर्गा म्हणते, अच्छा म्हणजे आत्ता मला कळतंय, तुमच्या थोरल्या मुलाने जसं केलं होतं तसं करताय का? माझेच पैसे मला परत देताय का? कसं आहे ना, तुम्हा किल्लेदार लोकांवरती काय विश्वास ठेवणार आम्ही? शुभांगी म्हणते, मॅडम अहो आम्ही एकदम एवढे सगळे पैसे देतोय म्हणून तुम्हाला हे वाटणं साहजिक आहे.
आणि काय ना, तुमचा आमच्यावरती विश्वास नाही, भरोसा नाही, याचं मला अजिबात दुःख होत नाही आहे. म्हणजे एका प्रामाणिक माणसाने विश्वास ठेवला नसताना तर जरा जास्त वाईट वाटलं असतं. दुर्गा म्हणते, काय म्हणायचे तुम्हाला? मी प्रामाणिक नाही आहे असं म्हणायचे का तुम्हाला? शुभांगी हसते आणि म्हणते, अहो दुर्गा मॅडम, ते आम्ही कसं काय ठरवणार ना, तुमचं तुम्हाला माहिती असेल. यशवंत म्हणतो, आणि नारडा मॅडम, हे पैसे कुठून आले, कसे आले हे तुम्हाला सांगायची आम्हाला काही गरज वाटत नाही. आणि मॅडम, अहो आम्ही तुमचे साठ लाख रुपये देणं लागत होतो, त्यातले दोन लाख रुपये शुभाने थोडे थोडे करून तुमचे फेडले होते, त्यात बक्षिसाचे मिळालेले पाच लाख रुपये, असे एकूण आम्ही सात लाख रुपये चुकवले होते आणि उरलेले त्रेपन्न लाख रुपये. शुभांगी म्हणते, हो हे तेच आहेत त्रेपन्न लाख रुपये. तुम्ही आमच्यासाठी इतके दिवस थांबलात, खरंच तुमचे खूप उपकार झाले, आम्ही खूप खूप आभारी आहोत. आता तुमच्याकडे जे आमच्या घराचे पेपर्स आहेत ना ते आम्हाला देऊन टाका, म्हणजे कसं आहे ना, पुन्हा आम्हाला इथे विदाऊट अपॉइंटमेंट येण्याची गरज पडणार नाही. तसंही ही आपली शेवटची भेट. दुर्गा म्हणते, मिस्टर घमंडे आहेत ना, ते तुम्हाला पेपर्स देतील, बाहेरून घ्या. शुभांगी यशवंत तिथून निघतात. ते दोघं गेल्यावर दुर्गा मनात विचार करते. दुर्गा म्हणते, नाही शुभा किल्लेदार, अजून तुम्ही जिंकलेलं नाहीत, आता मी माझा इक्का टाकीन आणि जे गमावलंय ना ते सगळं परत मिळवीन. हे दुर्गा नारडा कधीही हरत नाही हे लक्षात असू द्या. आपली ही भेट शेवटची नाही आणि शेवट हा मीच करणार. तर रात्री सगळे हॉलमध्ये बसलेले असतात, खीर खात असतात. मकरंद विचारतो, स्वीटी आज कोणाचा वाढदिवस आहे का? स्वीटी म्हणते, नाही आज कोणाचा वाढदिवस नाही. मकरंद विचारतो, मग आज आहे तरी काय? जेवताना भजे, आत्ता खीर, काय आहे काय? स्वीटी म्हणते, आपली बोरथर कंपनी घमघमाट कंपनीला विकली आहे. मकरंद खुश होतो. मकरंद म्हणतो, आई ही खरं बोलतेय का? शुभा म्हणते, हो अरे, त्यांना आपली पदार्थ, आपल्या रेसिपीज खूप आवडल्या. शमिका म्हणते, आणि दादा तुला माहितीये, मावशी आणि काका नारडाला पैसेसुद्धा परत देऊन आलेत. स्वीटी म्हणते, आता बोरथरचं घर प्रॅक्टिकली आपलं आहे. शुभांगी म्हणते, आणि तुला माहितीये आपल्या कंपनीचे त्यांनी आपल्याला साडेसात कोटी रुपये दिले. सीमा, मकरंद यांचे एकदम डोळेच फाटतात. ते दोघं विचारतात, काय साडेसात कोटी? शुभा म्हणते, हो तेवढेच पैसे, आणि जे पैसे आले ना त्यातले पहिले आम्ही पैसे घेऊन गेलो नारडाकडे आणि त्यांचे सगळे पैसे देऊन टाकले. आता आपली दोन्ही घरं सुरक्षित झाली. सीमा घाबरलेली असते, तिने जे काही केलं ते तिला आठवतं. मकरंद म्हणतो, आई छान झालंय सगळं, पण मी तुम्हाला एक सजेशन देतो, उरलेले पैसे बँकेमध्ये जमा कर, म्हणजे कसं पैसे पण सिक्युअर राहतील. शुभांगी म्हणते, ते तर मी करणारच आहे, म्हणजे माझ्या हिस्स्याचे पैसे मी बँकेत टाकणार आहे. मकरंद विचारतो, म्हणजे? शुभांगी म्हणते, अरे स्वीटी आणि समीर ते दोघं माझे बरोबरीचे पार्टनर आहेत आणि त्यांना त्यांचा हिस्सा मिळायला नको का?
सीमा विचारते, एवढं सगळं झालं आणि मला कोणी काही सांगितलंच नाही, मला कळलंच नाही. यशवंत म्हणतो, तुला कळलं असतं ना तर नक्कीच कुठलं तरी विघ्न आलं असतं, पण आता आता सगळं व्यवस्थित पार पडलंय. शुभांगी म्हणते, अहो काय बोलताय? यशवंत म्हणतोय, मी बरोबर बोलतोय. हिला जर कळलं असतं ना सगळं तर हिने काही ना काही विघ्न नक्कीच आणलं असतं, नाहीतर आरडाओरडा केला असता, मला पैसे हवे मला पैसे हवे करत बसली असती. हिच्याच्याने या घराचं काहीही चांगलं बघवलं जात नाही, हे मला चांगलंच कळलंय. सीमा म्हणते, तसं नाहीये बाबा. यशवंत म्हणतो, मला जे दिसतंय ना तेच मी बोलतो, मी काय खरं खोटं वेगळं काय करत नाही. सीमा मनात विचार करते. सीमा मनात म्हणते, बाप रे, म्हणजे आईंची कंपनी एवढी मोठी झाली की त्याचे त्यांना साडेसात कोटी रुपये मिळाले. वा, म्हणजे समीरला त्याच्या हिशेचे पैसे मिळणारच आहेत. मग त्यातले दहा लाख रुपये घेऊन मी नारडाबाईला देऊन टाकते, म्हणजे ती मला कधी काहीच करणार नाही. पण समीरचं काय, तो मला देईल का पैसे? सीमा मनात विचार करत असते. शुभांगी तिच्याकडे बघत असते. शुभांगीला कळतं की सीमाच्या मनात नक्कीच काहीतरी चालू आहे. शुभांगी बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. की दुसऱ्या दिवशी शुभांगी सीमाकडे येते. ती सीमाला म्हणते, मला जे साडेसात कोटी रुपये मिळाले ना त्यातले दोन कोटी मी तुला देते, तुला पाहिजे तिथे आणि हवं तसं घर घे आणि मजा कर, पण फक्त माझी एक अट आहे, मी तुला पैसे देते पण त्या बदल्यात तुला समीरला डिवोर्स द्यावा लागेल. सीमा विचार करत असते. तिला पैसेही हवे असतात आणि त्यासोबत समीरही नको असतो आणि तेच तिला मिळत असतं. ती विचार करते की काय करावं, एका बाजूला समीर, एका बाजूला पैसे. सीमा खूपच टेन्शनमध्ये असते.